सांग बाई, आठ वाजली बाई, आठ वाजली, पोरगी अजून नाही उठली. काहून नाही उठली काय माहीत. सकाळून तर आलेच उठून जाते. हं? रात्री बी उशिरा आली, बोलली नाही काही नाही. काय माय, काय चालू आहे बापा हे? मला तर काही समजूनच नाही राहिलं. सकाळून बोलतो सकाळून बोलतो, सकाळून ही उठली नाही. हं? रातभर झोपली नाही मी, रातभर नाही झोपली. मी चांगली झोपली, आठ वाजली तरी उठून नाही राहिली. काय माय, या पोरगी तर काळजीच आहे बापा मले. काय रे बापा देवा, कुठं चुकलं रे बापा आम्ही तुझ्या सेवेत? अशी बुद्धी दिली माझ्या पोरीले, काही बोलतही नाही ना काहीच नाही. हं? चाल बाई, तिला आवाज देऊन पाहतो, उठ म्हणतो, काहून झोपली पाहतो तर खरी जाऊन. आवा तेजू, ऐ तेजू, तेजस्विनी ये, दार उघडवा. बोल मम्मी, काय म्हणतो? अवा काय काय म्हणतो काय म्हणतो? आठ वाजली अजून नाही उठली नाही म्हटलं म्हणून आली मी. रात्री बी किती उशिरा आली. आ कुठे गेली होती? तर म्हणे काजलच्या घरी गेली होती. मग सकाळी बोलतो सकाळी बोलतो, काय झालं? हं? झालं काय? काही नाही का मम्मी, काय होणार आहे? मशी चुपचाप चुपचाप आहे. काही काजल बोलली का तुले? काही कोणाचा फोन घेऊन आला होता काय? नाही, काही नाही बोलली, फोन नाही आला कोणाचा. आवा मग बोलता, काजल नाही बोलली, कोणाचा फोन नाही आला, मग अशी काहून जाऊन राहिली? वा अशी मोकळी राह ना, मोकळी मोकळी राह ना, चांगली मोकळी राह ना, आम्हाला मोकळी राहू दे. हं? मम्मी मम्मी मी खरंच खूप चुकली मम्मी, मी खरंच खूप चुकली. मी मी खूपच वाईट वागली सर्वांसोबत, मला खूपच पश्चाताप होऊन राहिला. मम्मी मला माझ्या घरी वापस जायचं, मला माझ्या सासरी जायचं मम्मी, मला माझ्या घरी घरी वापस जायचं मम्मी. आता आता सध्याच जायचं, आता जाते मी आताच. आ खरंच तू तुला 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 तुझ्या घरी वापस जायचं? काय काय ऐकू राहिली मी? हो मम्मी, मला माझ्या घरी वापस जायचं. तेजस्विनी, मी स्वप्न तर नाही पाहू राहिली, मला चिमटा घे बरं. नाही नाही, मी खरं बोलून राहिली मम्मी, मला माझी चूक समजली मम्मी, मला माझ्या घरी वापस जायचं. पण एवढा मोठा बदल कसा काय झाला तुझ्या अंदर? एवढा कसा काय तुला समज आला एकदम एकदमच? मम्मी मम्मी ते म्हणतात ना की कितीही कोणाला समजावून सांगितलं तरी त्याला अद्दल घडल्याशिवाय माणसाला समजतच नसते. म्हणजे वरून किती काही पॉलिश करली तर काही उपयोगाचं नाही, आतून त्याला समजलं पाहिजे. आणि ठोकर लागल्याशिवाय मम्मी कोणी सुधरत नसते, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजत नाही. तशीच गोष्ट माझ्यासोबत पण झाली मम्मी. माझ्यासोबत रात्री एवढं भयानक घडलं, मी तुला सांगू नाही शकत.
काय झालं ते संग? भयानक काय झालं? काय झालं हो? मम्मी काही नाही, मी काजलच्या घरी बसली, मग आम्ही बोलत बोलत बसलो. कधी संध्याकाळ झाली मला समजलंच नाही. माझ्या फोनची चार्जिंग पण संपली होती आणि माझं चार्जर घरी होतं. मग काय मम्मी, मी घरी यायला निघाली. तिची आई मला नाही म्हणत होती, काजल पण नाही म्हणत होती, तरी मी नाही ऐकलं आणि मी रात्री एकटी यायला निघाली. तर अंधारामध्ये मम्मी तिकडे चौकात नाही का, तिकडे घरं थोडीशी कमी आहेत, तिकडे एक दारुडा माणूस आला आणि माझी छेड काढायला लागला. काय छेड काढायला लागला? त्यानं काही केलं तर नाही ना बाबा तुला? नाही मम्मी, त्यांनी काही नाही केलं मला. देव पावला. एक मावशी आली आणि ती ती तिने वाचवलं मला. ओ बाय भाई बाबा, तुला म्हणून सांगतो ना मी, एकटी तुकटी हिंडू नको ना. काय गेली होती तिच्या घरी? तिची माय म्हणे तर तिच्या घरा लागत होतं. तिच्या मायच्या फोनातून मला फोन करायला लागत होता, तिच्या फोनातून फोन करायला लागत होता. काय गरज तुला एकटी याची? बरं झालं काही कशानं काही झालं नाही. मला तर काय तोंड दाखवलं असतं आम्ही जगाले, काय तोंड केलं असतं आमचं. मग मग काय झालं? मग कुठे गेला तो माणूस? मम्मी ते मावशीने मला वाचवलं मम्मी, आणि ते माणूस मला खराब खराब बोलला. मग ती मावशी मावशी तुला ओळखते, ती मला म्हणे तू पार्वतीची मुलगी आहे काय? मी म्हटलं हो. कोणती मावशी हो? मी नाही ओळखत कोणती मावशी, पण ती मला तिने मला खूप छान समजून सांगितलं. असं काय समजून सांगितलं मम्मी? ती म्हणत होती की शेवटी घरच आपलं असते, तू तुझ्या घरी चालली जाय पोरी. माझ्या खूप लक्षात आलं मम्मी ते. अव एवढ्या दिवसाचं आम्ही तुला काय समजून सांगून राहील तर मग, पण ते आम्ही सांगितलं तर लक्षात बसलं नाही ना, लोकांना सांगलं ते लक्षात बसलं ती या. बरं जाऊ दे, काही काय असो ना माय बाई, लक्षात तर आलं ना ती या. बरं मग आता चालली जायचं दोन तीन दिवसानं ते बाबाला नेऊन घालायला लावतो मी. नाही मम्मी, मी आजच जाते. खायला असं आहे ती थन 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 थन, नाही तर मग लयच राग करते, तर मग लयच हे करते, मधात तर राहतच नाहीस नॉर्मल. नाही राहू दे, आता नको जाऊ, आता एवढे दिवस थांबली, दोन तीन दिवस थांब, मी तुझ्या संग काही पाठवतो हं काही करून, मग दोन तीन दिवसांनी ते बाबा नेऊन घालतील तुले. आता एवढ्या दिवसाची तू इथं आहेस, एवढे मतभेद झाले, एवढी त्या लोकांना तू बोलली, ते ते सासूबाई चांगले आहेत, पण तरी बी आम्ही आलो, मी बी येऊन लागलो तर आम्ही बरोबर बोलू, समजून सांगू, माफी मागू, तू माफी माग. नाही ग मम्मी, मी जाते ना, मी दुखवलं त्या लोकांना, मी त्रास दिला त्यांना, माफी पण मीच मागणार. माझ्यामुळे तुम्ही नका झुकू. आतापर्यंत तुमचा खूप अपमान झाला मम्मी माझ्यामुळे, आता याच्यानंतर मी तुमचा अपमान नाही होऊ देणार. मी जाते, एकटीच जाते मी. पोरी थांब ना, गेली बी लगेच पागल डॉक्शाची आवाज यायची, थांब.
मी जाते माझ्या घरी. आव थांब ना व, आव थांब ना व. नाही मम्मी, आता मी खूप थांबली, आता मला जाऊ दे माझ्या घरी. आवा बयाडे जाय ती आज घरी जाय बापा, दिल्ल्या त्या घरी सुखी राय बापा. पण आता थांब, ते बाबाला नेऊन घालायला लावतो मी, आजच नेऊन घालायला लावतो. पण आता अशीच निघतं का पारोशी? अंग तोंड धुई मग जाय. नाही मम्मी, मी माझी कपड्याची बॅग भरते आणि चालली जाते. अव अंग एक धुई व बाई, नाश्ता गिष्टा कर.
काय झालं? कुठे निघाली?
अव तुमची पोरगी मी जातो म्हणते घरी, तशीच निघाली झोपेतून उठून तशीच पळाली. तिला म्हटलं अंग इंग धुई, ते बाबाला नेऊन घालायला लावतो, तर म्हणते मी जाते मी जाते.
ओले बाई, तू घरी जाता का बा? अचानक कसं काय डोक्यात आलं? अरे वा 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 वा, चांगली गोष्ट आहे. जाय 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 बापा, जाय त्या घरी जाय बापा, रांगोळ गिंगोळ करून जाय बापा.
हो पप्पा, पप्पा तुम्ही नका येऊ माझ्यासोबत, मी आंघोळ करते, नाश्ता करते, मग जाते. तुम्ही नका येऊ. म- म- मी त्या लोकांचा अपमान केला ना, मी त्या लोकांशी वाईट वागले ना, मी मी मीच त्यांना दुरुस्त करते, म- म्हणजे मी त्यांची माफी मागते पप्पा. माझ्यामुळे तुमचा अपमान नाही होऊ देणार मी आता.
बाई, पोरीच्या घरी पोरीसाठी मायबापाला झुका लागलं त्याचं त्याला अपमान नाही म्हणत बाई, ते मायबापाचं कर्तव्य असते.
नाही पप्पा, सगळे कर्तव्य का तुम्हीच बजवायचे का? आणि मी काय करायचं? मी पोरगी म्हणून चांगले नाही मी निघाली. नाही, मी जाते, तुम्ही नका येऊ.
बरं बरं बा, तूच जाय तूच जाय, रांगोळ गिंगोळ कर.
हो पप्पा, मी आंघोळ करते मग जाते. पप्पा कोणाला कॉल नका करू, मी डायरेक्ट जाते.
बरं बरं बा, डायरेक्ट जातो. तेजस्विनीची आई, हे काय चमत्कार झाला बाबा?
<laughs> अहो बरीच बरी गोष्ट आहे, जरा लंबी लचकी आहे, सांगतो मग तुम्हाला शांततेत.
अरे वा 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 वा, काही का होईना बा, चमत्कार होय काही होय. हा झालं ना, पोरीला अक्कल आली ना आपल्या. मी तुला म्हटलं की नाही पार्वती की आपण कोणाचं वाईट नाही केलं तर आपलं वाईट होणारच नाही. पण आपल्या पोरीला अक्कल आली की नाही?
हो खरंच, तुम्ही मला खरं असंच म्हटलं होतं. <laughs>
आपले कर्म जसे असले तसं आपल्यासारखं घडते पार्वती. आपले कर्म चांगलेच आहेत, आपण कोणाचंही घर बसवलं हं, उजाडलं नाही.
जय गजानन बाबा, जय गजानन बाबा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. झाली बाबा पूजा. आज गुरुवार आहे गजानन बाबाचा. हे गजानन बाबा, आम्ही त्या गावात राहतो शेगावात. माया पोराचा संसार डबल बसून दे बापा. दोन्ही पोराचं कसं चांगलं चालू आहे आणि तिसऱ्या पोराचा संसाराचा उजाड असला तर माया मन नाही लागत, तिकडेच मन राहते. काहीतरी चमत्कार करा आता. माय सुनीले माया वापस येऊ द्या, नाही तर अक्कल तिला चांगली येऊ द्या, आम्ही तिला घ्यायला जाऊ. त्या घरचा एखादा फोन येऊ द्या, हं? तिले म्हणू द्या की नाही बाबा माय घर माय घरच असते, अशी अक्कल तिला येऊ द्या बापा देवा, अशी अक्कल तिला येऊ द्या.
बरं आई, जातो म्हटलं मी.
चालला कामावर? नाश्ता गिश्ता केला?
हो, नाश्ता केला.
बरं. अरे चाललो नाही म्हणू बाबू, येतो म्हणा, येतो.
बरं बरं, येतो आई.
हो जाय.
झाली झाली देवपूजा झाली?
हो झाली पूजा. नाश्ता केला तुम्ही?
हो, नाश्ता केला. दुकान उघडतो मी समोर जाऊन.
काऊन गोपाल?
त्याला जरा सर्दी आहे आज, अंग दुखू राहिलं म्हणते, उठायला जरा उशीर झाला, त्याची आवडच बाकी आहे म्हणून म्हटलं मी जातो समोर, माझं झालं तर दुकान उघडतो.
बरं जा मग. आई आई, प्रियंका ताई, प्रियंका ताई. अरे हा तर तेजस्विनीचा आवाज आहे. हं? पण तेजस्विनी काही दिसून नाही राहिली. माय काय कान वाजून राहिली का कुठे? आई आई, काय झालं आई, अशा कोण उभ्या आहे अशी पाटकोड काढून? अहो प्रियंका, मला तेजस्विनी सारखाच आवाज आला बाबा. तुमच्या काना वाजून राहिली आई, तुमच्या काना वाजून राहिले. तुम्ही अति विचार करता की नाही? तुम्हाला त्या रात्रंदिवस तेजस्विनी तेजस्विनी दिसत राहते, म्हणून तुमच्या डोक्यात तेच बसलं, म्हणून तुम्हाला तसे आवाज येऊन राहिले. कुठं आहे तेजस्विनी? काही बोलता ते नाही येत आता, येत नाही ते, राहायचं नाही येत तिले. तुम्ही त्याला मागतला भाऊजीले माहीत नाही का तुम्हाला? काही बोलता आपलं. हो तर लागतं मागतला तिनं, पण तरी म्हटलं अं, अं, आली तिला अक्कल समजा तर आली कधी समजा ते तर मग हेट काही आपलं अं, शक्य आहे का ते आता तलाकपर्यंत गोष्ट पोहोचली आणि तुम्ही म्हणता की ते आता आली तर काही नका बोलत जाऊ, आता येत नाही ते. काही आपला विचार करता येता. बसा, नाश्ता आणतो मी तुमच्यासाठी. हा तुम्ही केला वा नाश्ता? नाही, बाकी आहे, मी करायची बाकी आहे. आताच उशिरा उठली आहे, न- ताप आहे म्हणे, उशिरा उठले, आंघोळ गिंघोळ केली नाही, नाश्ता दिला, नाश्ता करून राहिली ती. आणि तुम्हाला विचारायला आली, तुम्ही मला इकडे पायताना दिसल्या, म्हणून म्हटलं काय झालं तुम्हाला. नाही व माया स- कानात जसे आवाज घुमले बिचारे, आई आई प्रियंका ताई प्रियंका ताई असे आवाज घुमले. कोणी नाही आहे तिथं, काही नाही आपलं, कोणीच नाही आहे. ते तुम्ही अतिविचार करता की नाही म्हणून तसं होते. हो बापा, नाश्ता जाय. आई आई, आवाज तर मला यायला लागले. हा, भूत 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 भूत. काय झालं वा? भूत काय चाला तुझ्या दिवसा? भूत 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 आई भूत भूत आला आपल्या घरात, भूत आला. ताई मी भूत नाहीये, मी आहे तेजस्विनी. मी आली ना घरी. तू कशी काय आली? कशी काय आली म्हणजे ताई, मी येऊ नाही का घरी? माझंच तर घर आहे हे.
ये व ये ये तेजस्विनी. काय प्रियंका, मी म्हटलं की नाही तुला तेजस्विनीचा आवाज येऊन राहिला म्हणले. ये ये, एकटीच आली का ती आई बी आली? अ, नाही आई, मी एकटीच आली. आई, मला माफ क- करा ना आई, खरंच सॉरी, मी खूप वाईट वागली ना आई. तुम्ही मला माफ करसाल ना? मी तुमची माफी मागायला आली आई. मी नेहमीसाठी आपल्या घरी राहायला आली, आता मी परत कधीच जाणार नाही माहेरी. अरे वा, चांगली गोष्ट आहे, नेहमीसाठी आली. माफ काय, मी त्यावर कधी रागच नाही केला. माफ तर मी तुला नेहमीच करत राहतो. हम्म, आता समजलं का तुला सगळं घर घर असते की तुला कोण पाठवलं? नाही आई, मला कोणच नाही पाठवलं. मला माझ्या मनानच समजलं की खरंच आपलं घर आपलं घरच राहते. अं, आई, अं, मला माफ करताल ना सगळेजण तुम्ही? <laughs> माफ काय हो बाई, हं? चला, देर आहे दुरुस्त आहे, चांगलं आहे, तुला समजलं ना?